तुमच्या अडचणी किती आहेत, तुमच्या अडचणीला सांगा तुमची स्वप्न खूप मोठी आहेत आणि ती स्वप्न घेऊन फलंदाजीसाठी मैदानात दाखल झाला तर फलंदाज स्ट्राईकला आपण आदेश मस्कीला देखील पाहू शकाल, नॉन स्ट्राईकला आपण फलंदाज साईराजला पाहू शकाल. गोलंदाजी टाकण्यासाठी हरी सज्ज झाला. अगदी गेम ऑन मॅच ऑनचा इशारा पंचांच्या माध्यमातून आला. पहिला चेंडू पॅडवरती आदळला, अगदी यष्ट्यांच्या समोर पकडला गेला आणि आदेश मस्के झालाय बाद. विकेट क्रमांक 1 तंबूच्या आसऱ्याला. नवीन फलंदाज युनिट नंबर 3 वरती दाखल झाला स्वप्नील. पहिल्या चेंडूवरती आपण आदेश मस्केला बाद होताना पाहिलं, त्यामुळे पहिल्या चेंडूवरती हरीना भवरा संघाला भगदाड पाडलं. 3 ओव्हरची मॅच, जास्तीत जास्त धावा जमवण्याचा उद्देश अगदी उराशी बाळगून यावेळेला सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाली होती, परंतु पहिल्या चेंडूवरती LBW च्या स्वरूपामध्ये बाद झाला फलंदाज. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं LBW म्हणजे 1774 मध्ये हा नियम अस्तित्वात आला आणि आपण पाहिलं हॅरी जूप हा खेळाडू आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये प्रथमतः LBWच्या माध्यमातून बाद झाला होता आणि भारताकडून नौमल झुमल हा फलंदाज 1932 मध्ये लॉर्ड्सवरती जी भारत इंग्लंड टेस्ट झाली होती त्यामध्ये पहिला बाद झालेला फलंदाज भारताकडून पाहायला मिळाला होता. यावेळेला वेगवान चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. अवे फ्रॉम the body, चेंडूला शरीरापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न, यश मिळालं हरीला. किती भन्नाट वेगानं गोलंदाजी करतोय आपण पाहू शकाल. आम्हाला जिंकायचं आहे, पुढच्या फेरीमध्ये जायचं आहे, यासाठी प्रयत्न आणि प्रयत्नांची पराकाष्ठा अगदी दोन्ही संघांमध्ये च्या बाजूने आपल्याला पाहायला मिळेल, परंतु गोलंदाजी अगदी सुरेख आहे. यावेळेला काहीसं फुलटॉस बॉल आहे, एलिव्हेशन कमी मिळालं आणि आपण पाहिलं रवी सामंतच्या माध्यमातून एक दर्जेदार झेल.
आणखी एक झालाय फेल, त्यामुळे विकेट नंबर 2 तंबूच्या आसऱ्याला. दरम्यान नवीन फलंदाज मनीष देवरे मैदानामध्ये जातोय. अगदी मनीष देवरे दोन महत्वाचे खेळाडू या ठिकाणी बाद होताना आपल्याला पाहायला मिळाले. अगदी चौथ्या क्रमांकावरती हा फलंदाज मनीष दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळतात. मनीष देवरे आणि साईराज ही सलामीची जोडी आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला मॅचचा मॅन ऑफ the match खऱ्या अर्थानं नॉन स्ट्राईक एंडवरती स्ट्राईकची वाट पाहतोय. यावेळेला फटका चांगला आहे आणि चेंडू जाईल सीमा रेखेच्या बाहेर. एक बेधुंद षटकार. दरम्यान अगदी सुरुवात थोडीशी डळमळीत झाली होती, परंतु यावेळेला जसा मनीष देवरे आला त्यांना पहिल्या चेंडूवरती स्विच केला आणि एक दर्जेदार षटकार आपल्याला पाहायला मिळाला. 6 धावांना त्यांना भवरा संघाचा अकाउंट देखील ओपन केलं, स्वतःचं देखील अकाउंट ओपन केला. 3 ओव्हरची मॅच, पॉवर प्ले ऑन आहे. पॉवर प्लेच्या षटकातील आपण पाहिले तर जवळपास 4 चेंडू झालेत. पहिल्या 3 षटकामध्ये थोडीशी पाठी कोरी राहिली. 2 महत्त्वाचे फलंदाज भवरा संघानं गमावले, परंतु नवीन आलेला फलंदाज मनीष देवरेच्या बॅटमधून एक दणका आपल्याला पाहायला मिळाला. ही दणकेबाजी तुम्हाला करावी लागणार आहे, कारण की फक्त 3 ओव्हरची मॅच आहे आणि या 3 ओव्हरमध्ये तुम्हाला सर्वात मोठी धावसंख्या उरण शहरातील अगदी 2 नामांकित संघ एकमेकांसोबत खेळताना पाहायला मिळतात. यावेळेला नक्कीच लाईन चांगली आहे, लेंथ चांगली आहे आणि दिशा देखील चांगली आहे, त्यामुळे नक्कीच चांगली अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळते. एक फटका रिव्हर्सचा त्यानं जरूर खाल्ला, परंतु पुढच्या वेळेला आणखी एक डॉट बॉल हरीच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळाला. पॉवर प्लेचं षटक तो हाताळतोय.
रिवर्सचा आणखी एक दणका, चेंडूला फेकून दिला सीमारेषेच्या बाहेर, बेधुंद षटकार. दरम्यान पहिल्या षटकामध्ये अगदी मनीष देवरेचे दोन लाजवाब स्विचचे दोन फटके पाहिले आणि धावसंख्या देखील 12 धावा धावफलकावरती, 2 विकेट गमावून बसला. गोलंदाजामध्ये आपण पहिला बदल, अगदी दुसरं षटक टाकण्यासाठी गोलंदाजीच्या लाईनवरती रवी सामंत, अगदी पोलीस अधिकारी आहेत. सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ज्यांचं ब्रीदवाक्य आहे, सज्जनांचं रक्षण करणं आणि दुर्जनांचं शासन करणारी पोलीस नियंत्रण. यावेळेला फटका चांगला आहे, पहा कव्हर आणि पॉइंटच्या मधून अगदी सुईतून धागा ओवावा असा फटका पाहायला मिळाला, अगदी बेधुंद चौकार. दरम्यान साईराजच्या बॅटमधून चौकार आला. पहिल्या षटकामध्ये त्याला संधी मिळाली नाही, परंतु जशी संधी मिळाली त्यांनी संधीचं सोनं केला आणि अगदी कव्हर आणि पॉइंटच्या मधून एक दर्जेदार चौकार ठोकला. यावेळेला फॉलिंग स्वीप केला, चेंडू नीटसा बॅटवरती याला नाही आहे. अगदी शॉर्ट फाईन लेगचा चेंडू, क्षेत्ररक्षक जिथपर्यंत चेंडू अडवेल ना, सिंगल धाव या ठिकाणी कन्वर्ट केली आहे. धावसंख्येमध्ये वाढ, 17 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. कारण की नक्कीच आम्हाला देखील जिंकायचं आणि आम्ही देखील जिंकण्यासाठी आलं, त्यामुळे नक्कीच संघर्ष करत असताना, कारण की क्रिकेट खेळताना संघर्ष तुम्हाला करावा लागतो, तुमचा आजचा संघर्ष उद्याचं सामर्थ्य ठरवणारा असतो. त्यामुळे नक्कीच या ठिकाणी, कारण की साम्राज्य एका दिवसात निर्माण झालं नाही, त्यासाठी नक्कीच खूप मोठा संघर्ष करावा लागला. स्वराज्य निर्मितीसाठी देखील आपण अगदी मुठभर मावळ्यांची प्रचंड मेहनत आणि त्यांचा रक्तरंजित संघर्ष पाहिला होता. त्यामुळे या अंधाराच्या आणि संकटाच्या छाताडावरती पाय ठेवून नाव करायचं असेल तर संघर्ष देखील तुम्हाला मोठा करावा लागतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील सांगितलं, की आयुष्यामध्ये कितीही संकटे आले तर त्या संकटांच्या छाताडावरती पाय ठेवून उभे राहा, अगदी लढा, रडू नका. शरीराचा वेध घेणारा चेंडू, निशाणा साधण्याचा देखील प्रयत्न दरम्यानच्या काळामध्ये लेग बायच्या स्वरूपामध्ये आणखी एक धाव जोडली जाईल. धावसंख्येमध्ये एकने वाढ होईल. धावसंख्येमध्ये हळूवार पुढे सरकेल. अगदी 18 धावा. 18 धावा स्कोर कार्डवरती. दुसरं षटक प्रगती पथावरती आहे. धावांचा वेग वाढवावा लागणार आहे. अगदी बॅकफुटला जाऊन चेंडू पंच करायचा होता, परंतु आपण पाहिला फलंदाज कक्षेपासून दूर हा चेंडू ठेवला आणि क्रिकेटचं गमक आहे, चेंडू तुमच्यापर्यंत येणार नाही, तुम्हाला चेंडूपर्यंत जावं लागतं, त्यामुळे फुटवर्क तुमचा महत्त्वाचा. यावेळेला फटका चांगला खेळला, एलिव्हेशन थोडंसं कमी, अगदी डीप लॉंग ऑनला टिपलाय झेल आणि संपलाय फलंदाजाचा खेळ. साईराज झाला झेलबाद. साईराजची जागा भरण्यासाठी नवीन फलंदाज हनुमान कातकरी मैदानामध्ये दाखल होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नवीन फलंदाज, न्यू कॅन्डिडेट मैदानामध्ये दाखल होतोय. दुसरा षटक प्रगती पथावरती आहे. दुसऱ्या षटकातील जवळपास अगदी अंतिम चेंडू शिल्लक असावा आणि अंतिम चेंडूवरती पाहूया हनुमान कुठला क्रमांक लावणार आहे, कारण की 3 ओव्हरची मॅच आहे, तुम्हाला सेट होण्याचा वेळ मिळणार नाही, तुम्हाला डगआउटमध्ये सेट होऊन यावं लागेल. भन्नाट वेग पहा, अगदी डोळ्याची पापणी लवते ना लवते तोच चेंडू यष्टी रक्षकाच्या हातामध्ये जाऊन स्थिरावला. त्यामुळे 2 षटकाचा खेळ या ठिकाणी संपला. अगदी 3 विकेट गमावून 18 धावा या ठिकाणी पूर्ण केल्या. त्यामुळे थोडासा ब्रेक आहे. आपण पुन्हा एकदा डीजेकडे जाऊ आणि ऐकू एक सुमधुर संगीत.
दरम्यान 2 षटकाचा खेळ या ठिकाणी संपला. 18 धावा स्कोअर कार्डवरती. शेवटचे अंतिम 6 शस्त्र आणि अस्त्र आणि त्या 6 चेंडूंवरती किती धावा जमवल्या जातील. स्ट्राईकला फलंदाज आपण मनीष देवरे पाहतोय की ज्याच्या बाटमधून अगदी स्विच हिटचे आपण 2 दणके पाहिले होते. पाहूया शेवटच्या अंतिम षटकामध्ये गोलंदाजीसाठी गोलंदाज झाला तो जयू. जयू म्हटलं ना तर संघाचा कर्णधार, captain leading from the front. अगदी कर्णधार कसा असावा, त्याला चांगली फलंदाजी अवगत असावी, चांगली गोलंदाजी अवगत असावी, चांगलं क्षेत्ररक्षण येत असावं. यावेळेला पुन्हा एकदा रिव्हर्स स्वीप, क्षेत्ररक्षक झेल सोडतोय पहा आणि सिंगल मिळाली आहे फक्त. अगदी निर्णायक क्षणी झेल सोडला. Catches win the match, पकडो झेल पकडो कॅच जितो मॅच असं म्हणतात, परंतु या ठिकाणी घडलं काय, झेल सुटला, एक धाव मिळाली आहे. धावसंख्येमध्ये एकने वाढ. धावसंख्या धाव फलकावरती आपल्याला पाहायला मिळते ती फक्त 19 धावा. आता मात्र आक्रमण करावं लागणार आहे. शेवटचे काही चेंडू उरलेत आणि या शेवटच्या चेंडूवरती आक्रमक टोलेबाजी करावी लागेल. धावत करण्याची नामी संधी होती परंतु चेंडू लावता आला नाहीये. दरम्यानच्या काळामध्ये सिंगल पूर्ण केली आहे. धावसंख्या मात्र दुसऱ्या दशकामध्ये देखील पोहोचताना आपल्याला पाहायला मिळाली आहे. कालच्या रात्रीमध्ये देखील आपण पाहिलं ना तर अगदी 3 षटकामध्ये 20 धावा झाल्या होत्या आणि त्या 20 धावा वहाल संघाने डिपेंड देखील केलेल्या आपण पाहिल्या होत्या. अगदी चांगली गोलंदाजी कालच्या रात्रीमध्ये खूपशा या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळाली होती. शेवटचे काही चेंडू शिल्लक आहेत आणि आता मात्र सर्व सूत्र मनीषला आपल्या खांद्यावरती घ्यावी लागणार आहेत. दरम्यानच्या काळामध्ये चांगला चेंडू पाहायला मिळाला होता. काहीसं बॅकफुटला जाऊन जागा बनवली होती, थोडंसं पद्धतीत दाखवलं होतं, परंतु या ठिकाणी हा चेंडू डॉट करून बसला. अति आत्मविश्वास आरोग्यासाठी घातक असतो असं म्हणतात आणि तो आत्मविश्वास थोडासा नडला, कारण की त्यांनी रिव्हर्स स्वीपचे ते फटके खेळले होते ना, तेव्हा कनेक्ट झाले होते. यावेळेला आणखी एक डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटचे अंतिम 2 चेंडू आहेत. धावसंख्या थोडीशी कमी होताना पाहायला मिळते. सामना थोडासा रुसला भवरा संघावरती. दांडी गुल के लिया, furniture destroy, you miss, I will definitely. Manish Deore झाला त्रिफळाची बाद.
चांगला क्रिकेट खेळाडू आहे, तसेच चांगला फुटबॉल देखील खेळताना आपण अश्विनला खूप वेळा पाहिलं, परंतु यावेळेला 20 धावा, धावसंख्या थोडीशी फसली आहे. मॅच नक्कीच आमच्या भवरा संघावरती रुसली आहे आणि आताच्या घडीला फक्त आणि फक्त शेवटचा चेंडू शिल्लक आहे. दाऊदनगर संघाने कमालीची गोलंदाजी केली आहे. फटका जोरदार टोलावला, डीपमध्ये क्षेत्ररक्षक आहे, फक्त सिंगल मिळेल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि चेंडू सोडला, त्यामुळे 2 धावा कंप्लीट, म्हणजे 22 धावा आणि 23चं टार्गेट या ठिकाणी दाऊदनगर संघावरती लादलं गेलं. त्यामुळे आपण या दोन सामन्यामध्ये पाहिला तर सर्वाधिक जास्त धावा आपण नक्कीच पाहिल्या त्या BCC Bhendkal ब संघाच्या. त्यामुळे जवळपास आपण पाहतोय की पुढच्या सामन्यामध्ये त्यांना बाय मिळण्याची शक्यता आपण वर्तवूया आणि कंपल्सरी डोंगरी 11 डोंगरी संघाला हा सामना खेळावा लागणार आहे. त्यामुळे नक्कीच थोडासा वेळ आपल्याकडे शिल्लक आहे. आपण जाऊया डीजेकडे आणि ऐकूया एक सुमधुर संगीत.
रत्याभाई मात्र रजा घेत असताना बहुतेक घरून त्याला फोन आला आणि तो मात्र घराकडे निघालताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्याला देखील आपण कौतुक करूया आणि त्याचा आभार व्यक्त करूया.
22चं टार्गेट आहे ना?
23 धावांचं टार्गेट, अगदी 18 चेंडू आणि 23 धावांची गरज आहे. 3 ओव्हरमध्ये 23 धावा पूर्ण करायच्या आहेत. धावसंख्या थोडी छोटी आहे. छोटी धावसंख्या कधी यशाची हमी देत नाही असं म्हणतात, परंतु पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण तुमच्यापर्यंत पोहोचवतं. राज्य छोटं असलं तरी चालेल, स्वतःचं असावं, स्वतःचं अस्तित्व निर्माण करा, जग तुमचा आदर करेल. ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण होती. चला चेंडू मैदानामध्ये, चला सलामीचे फलंदाज पाठवा. दाऊदनगर संघ थोडासा वेळ कमी खर्च करा. पहा, कालच्या दिवसामध्ये आपण पाहिला तर जरी कोंबडा जरी अडवला तरी आम्ही इथंच होतो. तब्बल 6 वाजता आम्ही घरी पोचलो आणि आपण पाहिलं ना तर जवळपास आमच्या ऑपरेटरना 6:30 वाजले घरी पोचण्यासाठी. त्यामुळे नक्कीच आपण वेळ वाचूया.
त्यांना मस्ती धरणं अर्धा गेला सर.
चला सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाली आहे. एका बाजूला हरी आणि सचिन ही जोडी मैदानामध्ये दाखल होत असताना आपल्याला पाहायला मिळते. आव्हान थोडं छोटं आहे, परंतु मॅच जिंकायची असेल ना भवरा संघाला तर तुमची स्टँडर्ड गोलंदाजी, तुमची स्टँडर्ड फिल्डिंग, अतिरिक्त धावांवरती पूर्णपणे अंकुश लादावा लागेल. समोरच्या संघावरती एक मोठा दबाव ठेवावा लागेल आणि विकेटचं सातत्य या ठिकाणी राखावं लागेल, तरच ही मॅच तुम्ही जिंकू शकाल. मॅच अगदी बिग फाईट होईल यामध्ये तिळमात्र शंका नाही आहे. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर या दोन मॅचेसमध्ये सर्वाधिक मोठी धावसंख्या आपण पाहिली तर BCC Bhendkhal संघानं जमवली. त्यामुळे पुढच्या मॅचमध्ये जवळपास त्यांना बाय मिळेल. त्यामुळे या संघामध्ये आणि आपण डोंगरी या संघातील विजयी संघ आणि डोंगरी 11 डोंगरी संघ यांच्या माध्यमातून आपण पुढची मॅच देखील पाहू शकू.
तर सलामीची
जे जोडीचं कौतुक करण्यात आलं. जोडी मैदानामध्ये दाखल झाली आहे. हरी मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला चेंडू जोरदार मारलाय. डीपमध्ये क्षेत्ररक्षक दूरवर आहे आणि त्याच्या मस्तकावरती दस्तक देत चेंडू जाईल वन बाउन्स ओव्हर the rope चौकार. अगदी ज्याची सुरुवात चांगली ना शेवटही चांगला म्हटला जातो आणि सुरुवात झंझावाती झाली आहे. पहिल्या चेंडूवरती चौकार ठोकून सुरुवात करत असताना आपण पाहिलं गोलंदाजीसाठी हनुमान आला आणि हनुमानच्या पहिल्या चेंडूवरती चौकार ठोकला. यावेळेला फटका आणखी चांगला आणि चेंडू पुन्हा एकदा one bounce over the rope चौकार. बॅक टू बॅक आला दर्जेदार चौकार. आणखी एक मोठा फटका. धावसंख्येमध्ये 4 ने वाढ, 8 धावा स्कोर कार्ड वरती. यावेळेला पुन्हा एकदा गरंगाळा चेंडू निघून गेलाय. चौकारांची हॅट्रिक या ठिकाणी पूर्ण झाली आहे. त्यामुळे धावसंख्या झाली आहे तब्बल 12 धावा. सामन्याची हवा नक्कीच काढून टाकली आहे. आता मात्र 12 धावा स्कोर कार्डवरती पाहायला मिळतात. आणखी एक चेंडू बॅटची कड घेऊन अगदी लॉंग स्टॉपला धडकेल की का आणि पाहता पाहता चेंडू फरार झाला. धावा मिळतील 4, चौकार. Thank you DJ. आता मात्र या सामन्याची पूर्णपणे हवा काढून टाकली आहे. पहिल्या 4 चेंडूमध्ये चांगली धावसंख्या. या ठिकाणी आणखी एक मोठा फटका, चेंडू गरंगळत चालला, डीप मध्ये कोणी नाही, आणखी एक चौकार.
हवा हवा.
दरम्यान 5 चेंडूवरती 5, याही चेंडूवरती एखादा मारून सामना संपून टाक. या वेळेला चेंडू फेकून दिला बॅकवर्ड स्क्वेअर लेग सीमा रेखेच्या बाहेर. अरीने ठोकलाय दर्जेदार षटकार आणि पहिल्या षटकामध्ये सामना केला फिनिश.
वादों से अपने मुकरता नहीं, मरने से मैं कभी।
आपण पुन्हा एकदा हस्तोलंदन.